नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्यासोबत प्रसिद्ध हवामान अभ्यासक अश्वलिंग तोडकर साहेब आहेत आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पावसाळ्याचा संपूर्ण हवामान अंदाज, पुढच्या येणाऱ्या मान्सूनचा हवामान अंदाज जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तोडकर सर, आपलं मनापासून हार्दिक आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर सर्वप्रथम मी एक प्रश्न विचारेल की यावर्षीचा मान्सून कसा असणार आहे आणि येणारा पावसाळा कसा असणार आहे?
राज्यामध्ये विविध प्रमाणे मान्सूनबद्दल काही गोष्टी, मेसेजेस शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्यात. पण शेतकरी हा सगळ्यात मोठा म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये पडणाऱ्या पावसामुळे एका मोठ्या संभ्रमणात पडलेला आहे. जर उन्हाळ्यात एवढा पाऊस पडतोय, आता बऱ्याच ठिकाणी चांगला वाहुनी पाऊस झालाय, काही ठिकाणी मेघगर्जनेसह झालाय, तर ह्या पावसामुळे पुढच्या मान्सूनवरती काय परिणाम होईल या प्रश्नाकडे शेतकऱ्यांनी विशेष लक्ष दिले. आणि गेल्या वर्षीच्या आपण अल्निनो, सुपर अल्निनोबद्दल तसेच 15-18 जूनच्या अगोदर मान्सून महाराष्ट्रात नाहीये, 22 तारखेनंतरच बरसेल अशी घोषणा केली होती. अक्षरशः ते ॲक्युरेसी नंतर शेतकऱ्यांनी विशेष करून आपल्या रिपोर्टकडे लक्ष देण्याचा प्रयत्न केला आहे. पण आता राज्याचा येणारा मान्सून अशा पद्धतीने असणार आहे देखील शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. मान्सूनची तीव्रता आणि मान्सून येण्याच्या महाराष्ट्रात दाखल होण्याच्या अगोदर किंवा केरळमध्ये दाखल होण्याच्या अगोदर मान्सूनला ह्याही वर्षी सुद्धा अडथळा निर्माण होण्याची शक्यता दाट आहे. एप्रिलमध्ये पडलेल्या पावसामुळे मार्च महिन्या सॉरी एप्रिलमध्ये पडलेल्या पावसामुळे ह्या जून महिन्यामध्ये एक HP condition सुद्धा महाराष्ट्रात घडणार आहे. म्हणजे हाय प्रेशर निर्माण झाल्यामुळे येणाऱ्या मान्सूनला समुद्रामध्ये चक्रीवादळ तयार यंदाही करू शकतं. तसेच मान्सून महाराष्ट्रामध्ये येण्या अगोदर जे अडथळे आहेत ते म्हणजे चक्रीवादळ, हाय प्रेशरचा सुद्धा अडथळा महाराष्ट्राला असणार आहे. आणि त्यानंतर 16 किंवा 17 तारखेनंतर एक LP condition म्हणजे लो प्रेशर बनेल, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये मान्सून सक्रिय होईल किंवा केरळ मार्गे तो येण्यासाठी वातावरण महाराष्ट्राकडे पोषक असणार आहे. तर आता ही झाली LP आणि HP condition आणि मान्सून येण्याबाबत तो अडथळ्यासंदर्भात. पण आता हा कोणत्या तारखेला येईल, केरळमध्ये कोणत्या तारखेला येईल आणि किती बरसेल यंदाच्या वर्षामध्ये, हा तुमचा महत्त्वाचा प्रश्न होता. तर मान्सून येण्याची जी तारीख आहे, जसं आपण अंदाजे 2-3 दिवसाचा फरक पडेल या गोष्टीमध्ये, पण एक 6 तारीख किंवा 5 तारीख जून महिन्यातली ही मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची आहे. आता मग 6 तारखेला केरळमध्ये दाखल होतोय, मग महाराष्ट्रात कधी दाखल होईल हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. तर महाराष्ट्रात दाखल होणारी जी तारीख आहे ती 17 किंवा 18च्याच कालावधीमध्ये. गेल्या वर्षीची ही तारीख आपण 18 ते 22 होती, या वर्षी 4 दिवसाचा आपण फरक ठेवलाय. पण मान्सून हा ह्या पावसाळ्यामध्ये सॉरी ह्या उन्हाळ्यामध्ये पडलेल्या पावसामुळं मान्सूनला हा अडथळा रिपोर्टमध्ये तरी दिसतो आहे. आणि जो रिपोर्ट आपण गेल्या वर्षी दिला होता त्याच मॉडेलवरती हा रिपोर्ट काढलेला आहे. त्यामुळे घाई गडबड पेरणी करायची करू नका. यामध्ये आणखीन काही ठिकाणी मान्सूनला म्हणजे उदाहरणार्थ काही ठिकाणी अवकाळी पाऊस सुद्धा जूनमध्ये बरसणार आहे पहिल्या आठवड्यामध्ये. त्या पावसामुळे सुद्धा काही लोक पेरणी करतील, पण मान्सून हा लांबणीवर असल्यामुळं थोड्या पेरणीला सुद्धा घाबरण्याची शक्यता दाट आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, मान्सून आता किती टक्के बरसणार आहे? आपल्या THFS वेदरकडनं त्याची टक्केवारी आपण 82 काढली. गेल्या वर्षी आपण 45 का 60 काढली होती, तर त्या तुलनेत तो 35% बरसलाय आणि ह्या वर्षी तो 82% बरसेल, म्हणजे उदाहरणार्थ ती दुप्पट होती की काय. आणि तसा रिपोर्ट पण आहे. तर हा रिपोर्ट आपण का देतोय? कारण की अमेरिकेच्या बाजूला एक पेरू नावाचा देश आहे, तिथे एक म्हणजे समुद्राचं जी पाण्याची पातळी असते ती थंड होते. गेल्या वर्षी सुपर अल्निनोमुळे कोमट झालेली होती किंवा ती तापमान वाढलेलं होतं 2 अंश डिग्री सेल्सिअसने, ते आता -1.1.5च्या हिशोबामध्ये ते कमी झाले. तर तो करंट आहे लानिनाचा, तो वाढणार आहे, पण तो सप्टेंबर नंतर किंवा ऑगस्ट नंतर त्याची तीव्रता असणार आहे. तर जुलै चांगला बरसेल, जुलै दमदार असेल. पेरण्या हा महाराष्ट्रामध्ये जूनच्या शेवटच्या 2 आठवड्यामध्ये होतील आणि ऑगस्टमध्ये यंदाही सर 14 किंवा 13 ऑगस्ट नंतर खंडाची सुरुवात यंदाही आहे. खंड 22 ते 25 दिवसाचा राहील. गेल्या वर्षी आपण 1.5 महिन्याचा सांगितला होता, तो काही भागामध्ये 1.5 तर काही भागामध्ये 1 महिन्याचा राहिला आहे. तर ह्या वर्षी सुद्धा 25 ते 1 महिन्याचा खंड असणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, परतीचा प्रवास सुद्धा सप्टेंबर महिन्यातल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये यंदा स्टार्ट होईल. अशा पद्धतीने यंदाचा मान्सून आहे.
गेल्या वर्षी अल्निनो होता, यावर्षीची अल्निनो आणि लानिनाची परिस्थिती समजून सांगा शेतकऱ्यांना.
मागच्या आपण 5 डिसेंबर 2023ला एक रिपोर्ट दिला फर्स्ट, कारण की त्यावेळेस सुपर अल्निनो म्हणून बरेचसे अफवा मेसेजच्या मार्फत पोहोचत होत्या. त्यावेळेस आपण पॅसिफिक महासागरावरती याचा फोकस करतोय. पहिली गोष्ट, अल्निनो कुठे असतो? बरेच जण अल्निनो आपल्या महाराष्ट्रात आहे का, भारतामध्ये आहे का? अल्निनो ही संकल्पना आहे ज्यावेळेस पॅसिफिक महासागरामध्ये ट्रेंड्स विंड्स नावाची गोष्ट असते, म्हणजे व्यापारी वारे, इंडियन ओशन म्हणजे आपल्या देशाकडे येणारे सारखे वारे असतात. ज्या ठिकाणी हाय प्रेशर बनतं आणि ज्या ठिकाणी लो प्रेशर बनतं, HP आणि LP condition, Alnino ज्या ठिकाणी बनला, उदाहरणार्थ आपण अमेरिकेची बाजू धरूया, त्या ठिकाणी जर अल्निनो बनला त्या ठिकाणी वारे हे ट्रेंड विंड्सवरती परिणाम करतात, म्हणजे ते कमजोर होतात. आणि तिथे हाय प्रेशर बनलं तर ते वारे लानिना बनला, लानिना म्हणजेच हाय प्रेशर धरूया, तर तो बनला तर ते वारे जास्त स्पीडने वाहत आहेत. तर तशी कंडिशन उद्भवणार आहे येणाऱ्या काळामध्ये पॅसिफिक महासागरामध्ये. तर ती कंडिशन जून किंवा जुलैमध्ये उद्भवेल आणि ती सक्रिय होण्यासाठी पुन्हा एक महिना लागेल, तो म्हणजे ऑगस्ट महिना. तर जो लानिना जो येणार आहे तो ह्या जूनमध्येही नाही आहे, जुलैमध्येही नाही आहे. जो तुम्हाला आता इतर घटनेमार्फत 106% पाऊस असेल किंवा काही त्याच्यापेक्षाही जास्त सांगत असतील, पण त्याची महिन्यावारी आपण टक्केवारी काढली तर जूनच्या शेवटच्या 2 आठवड्यामध्ये, जुलैमध्ये चांगली कंडिशन, ऑगस्टमध्ये 50% चांगली, म्हणजे अर्धा ऑगस्ट चांगला, सप्टेंबर सुद्धा सुरुवातीला थोडा खंडच आहे, त्याच्यानंतर पुन्हा चांगला, अशी कंडिशन आहे. आणि गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस बरसला नाहीये आणि पेरणीवरती परिणाम झालाय, तसेच आणखीन फळबागायत पिकावरती परिणाम झालाय. तो परिणाम यंदा होणार नाही, कारण की यंदा लानिनाही सक्रिय आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने कंडिशन आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांकडून विचारला जाणारा प्रश्न, आता हा तुम्ही जो हवामान अंदाज सांगला पुढच्या काही दिवसाचा मान्सूनचा, तर हे सर्व तुम्ही हवामान अंदाज कशाच्या आधारावर सांगता?
हा खूप चांगला प्रश्न आहे. कसं आहे मित्रांनो, हवामान म्हणजे आता त्या नावातच दोन गोष्टी दिलेल्या आहे, हवा आणि मान. म्हणजे हवाचा अनुमान लावणे म्हणजेच हवामान. तर हा हवामान जो असतो, तुम्ही कुठलंही एखादं सॉफ्टवेअर बघा ज्याचं वाऱ्याची दिशा व्यवस्थित दाखवत असेल, वाऱ्याची व्यवस्थित दिशा दाखवत असेल, त्या संग बाष्पसंख्या जी येत आहेत, ठीक आहे. तर अशा गोष्टी माझ्याकडे जवळपास 150 मॉडेल्स आहेत, त्यातले 15 मॉडेल्सवरती महाराष्ट्रामध्ये काम करतात. जे काही आयकॉन 13 असतील, NMRE असतील, ECMWF असतील, GFS असतील, आयकॉन 13 नंतर आणखीन बरेचसे काही मॉडेल आहे, CMC आहे. अशा मॉडेलचं एक कंप्रेशन करावं लागतं आपल्याला. याचं कुठलंही आता बरेच जण काय म्हणतात की कुठलं एखादं ॲप्लिकेशन असेल, कुठल्या एखादी PC model असतील, पण ह्या 15 ते 16 मॉडेलचं कंप्रेशन करणारं एक जॅपनीज सॉफ्टवेअर आहे. त्या सॉफ्टवेअरचं नाव सध्या मी प्रदर्शित करू शकत नाही. ते एक सॉफ्टवेअर आहे, त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये कोणतं असं काम करत आहे, आयकॉन असेल किंवा इतर कुठले ECMWF असेल, हे कोणतं वर्किंग करतंय. आणि यापेक्षाही महत्त्वाचं असं आहे, आता कधी कधी काय होतं, काही लोक जण मोबाईलवरती अंदाज पाहतात. तुमच्या मोबाईलवरती सकाळी सांगितलं की दिवस मावळता पाऊस येईल, पण तो त्या त्यामध्ये तो निघून पण जातो आणि ज्या दिवशी आभाळाचा पत्ता नसतो त्या दिवशी मुसळधार पाऊस येतो. ही एक्झॅक्ट कंडिशन असते आपल्या भागातली भौगोलिक परिस्थिती. जेव्हा वारं सकाळी तुमच्या भागामध्ये तुमच्या भागापर्यंत येऊन स्पीडने जाते आणि दुपारनंतर त्या भागात थांबतंय, तर आपण याला काय म्हणतो, स्थानिक वातावरण, HP आणि LP condition. ज्या भागामध्ये LP condition बनते त्या भागामध्ये आपण 8 दिवसा अगोदर सुद्धा किंवा 10 दिवस अगोदर सुद्धा किंवा सकाळी जर सांगितलं संध्याकाळी तुमच्या भागात पाऊस आहे, त्या HP आणि LP कंडिशनचा भौगोलिक परिस्थितीचा आढावा घेऊनच त्या भागातली आपण तारीख जाहीर करतो.
आणि आता शेवटचा प्रश्न, निसर्ग काही सूचना करतो का पाऊस समजा येण्यासाठी किंवा असं काही हालचाली दिसतात का?
कसं आहे साहेब, ह्या गोष्टी झाल्यात निसर्गाच्या सूचना. आता बऱ्याचशा माध्यमातून आपण ऐकले, बऱ्याचशा ह्याच्यामधून ऐकले, तर असं काही वैद्यशास्त्रामध्ये आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी जर विजांचा कडकडाट झाला तो मान्सून पुढच्या काळात चांगला असतो. आणि आणखीन बरेचसे काही आहेत, मी तुम्हाला थोड्या वेळाने त्याच्या एक पुस्तक सुद्धा त्याचं तुम्हाला देऊ शकतो, प्रकाशित करू शकतो. तर अशा काही गोष्टी आहेत त्या चिन्ह वर्तवतात. आता बरेच जण काय म्हणतात की गुढीपाडव्यानंतर अष्टमीला तर जर विजांचा कडकडाट झाला तर त्या काळामध्ये सुद्धा आपला ऑक्टोबर महिना चांगला असतो. म्हणजे अशा बरेचसे बाकीत आहेत. आणि बाकी राहिले चिमणं पाखरं, तर ह्या गोष्टी एक तर बरेच जण म्हणतात की इलेक्शन आपलं सॉरी नेटवर्क कनेक्शनमुळे यांचा जीव जातोय, मग यांना नेटवर्क कनेक्शन समजत नाही, त्यांच्या विळख्यामध्ये येत आहेत, तर यांना पुढचा पाऊस कसा कळणार आहे? हे सुद्धा कुठेतरी सायन्सला असं तडजोड होत नाही. तर चिन्ह असे असतात बघा, सतत एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा चंद्राला जर खळे होत असेल, संध्याकाळच्या वेळेला रिंगण होत असेल, प्रत्येक 15 दिवसाला जर झालं तर समजून जायचं मान्सून चांगला असतो. पण मी अशा पारंपरिक चिन्हावरती भरोसा ठेवत नाही आणि जे मॉडेल्स आपल्या महाराष्ट्रावरती, आपल्या भारतावरती एक व्यवस्थित पद्धतीने विंड्स दाखवतात, म्हणजे वारे व्यवस्थित कुठे जातात, कुठून येतात, हाय प्रेशर लो प्रेशर ज्या इस्रो लाईन असतात ते व्यवस्थित दाखवत असेल, मी फक्त त्या गोष्टीवरती विश्वास ठेवतो.
तर नक्कीच हे होते प्रसिद्ध हवामान अभ्यासक अशोक तोडकर आणि जे की मागील एका वर्षापासून शेतकऱ्यांना हवामान अंदाज वर्तवतात आणि मागील एका वर्षापासून त्यांचे हवामान अंदाज खरे होताना दिसत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या मान्सूनचा हवामान अंदाज सरांच्या माध्यमातून दिलेला आहे. धन्यवाद.